नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आज पाऊस गेलाय तर भात कापणीला लोकांनी चालू केलं आहे. तर आज आम्ही चाललो आहे भात कापायला चाललो आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी, हे बघा ऊन पडलं आहे आणि घरासमोरचे तीन दिले कापून झालेत आमचे. आता खाली चाललो आहे भराडीन देवीच्या देवलाजवळ. तर आज तिथे चाललो आहे भात कापायला. चला मित्रांनो, आता चाललो आहे मी खाली देवलाजवळ चाललो आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय सर्वांनीच भात कापायला सुरुवात केली आता.
होय.
तर मित्रांनो आता आलोय भराडीन देवी मंदिराजवळ. हे आमच्या गावातील भराडीन देवी मंदिर. हे बघा इथं आमच्या समोरच कापतायत भात.
बाटली बाटली नाही आणली.
कोण ना चाय आमची होती ते आम्ही सांगायचं
बाटली नाही.
आमच्याकडे बघा थर्मासाला दुकान आहे ना. हा आता ताज आणि दुसरा त्या गॅसात चाय गरम.
ए सुजल जा सुजल.
चिनका सगळी इथली नेली पाहिजे.
हाय हाय ठीक आहे तिथे.
कुठं
तर मित्रांनो आता आलेला आहे मी एकदाला कापलाय, हा बघा.
ए आलेला एक त्याला टाकला.
आणि हे कालचे कापलेले आहेत.
ही माझी माणसा बसलेली आहे.
तर एकदाला कापलाय आणि बसलोय, चहा घेतो आता. चहा घेऊन आलोय.
या आधी सकाळी बाटली पाणी
तर मित्रांनो आता हे भात कापले ते घेऊन जायचे खाली सुकवण्यासाठी. तर आता घेऊन जातो आम्ही खाली.
अरे सुजलला तू पप्पू बोलवून येता
गेले झालो बा बोलला आहे बघ.
मग काल नेलेली असेल ना. आज त्याला बोलव, मी तुला बोलवता.
मित्रांनो आता आम्ही जातोय सुकसं घालायला जातोय.
गाडी स्टार्ट कर.
तर मित्रांनो हे बघा आम्ही इथं सुकसं घालायला आणलंय भात. इथं सुकसं घालणार आणि घरी नेणार सुकल्यावरती.
चल.
हे आता सुकल्यावर घरी येणार. तर आता आम्ही पुन्हा आणायला चाललो आहे.
इथून शॉर्टकट होता ना, इथून शॉर्टकट होता.
माहीत नाही यायला पाहिजे होतं.
आता इथून जाऊ, तिकडून एवढं फिरत फिरत
आता दुसरी खेप घेऊन चाललोय,
इथून
दुसरी खेप घेऊन चाललोय आता खाली. सुकसं घालाय, ऊन भरपूर पडतंय, दोन तीन दिवस ऊनच पडतंय भरपूर, त्याच्यामुळं माणसांनी लवकर कापायला चालू केली नाही. तर वाजले अकरा वाजलेत. हे बघ आता सुकसं घालायचं काम चालू आहे,
गव्हाण पटकन घालता.
आणून ठेवलंय आम्ही.
तुझ्याकडे पर्सनल काम होतं. त्या पाण्या भाज्या वजन कमी करायला पाय गरम करतोस तू काय मग?
हा बघा डॉन
पप्पन तू कितीला तू कितीला
वाघ, बघा वाघ,
Thank you. तू कितीला आणि तू तू कितीला?
दुसरा वाघ,
तू पण तेवढा
दोघं जवळ उभा दोघं.
बरोबर. ए थांब ना.
हा बघ दोन्ही सेम यास, पण जरा
जे तीस
हा बघा हा दुसरा एक वाघ आहे, हा
तीस पप्पांचा आधी असेल ना, तुझ्या आधी पप्पांना मोठा.
माझा नंतर बर्थडे चार तारखेला.
पाच दिवस चार, मग हा तीस तारखेला, मग पाच दिवसाचा ता लहान आहे, हा मोठा आहे. सांग जुळले आहेत भाऊ,
जोडी आहे.
ही जोडी आहे खऱ्याची, युट्यूबला टाकतोय. चल अर्ध्या.
तर मित्रांनो आता आलोय घरी, तर आता एक वाजलाय. तर आता मी व्हिडिओला एंड करतोय. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.